रात्रीच्या 1 वाजलेल्या आहेत. समग्र महाराष्ट्रातला मी खडबडून जाग करू इच्छितो. रमाई जयंतीला सुरुवात झालेली आहे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात गांजूर गावामध्ये आपल्या 7-12 त्याचे सगळे जागेचे कागदपत्र असलेल्या जागेत बौद्ध समाज रमाईच्या लेखी 7 फेब्रुवारी रमाई जयंतीच्या दिनानिमित्त झेंडारोहण करत होत्या. परंतु गावातील 10 ते 15 जातीवाद्यांनी अचानक येऊन हा झेंडा इथं लावू नका, तुमच्या जागेच्या बाजूला आमची देवी आहे, पण तिथे देवीमध्ये आणि आमच्या जागेमध्ये फरक असताना सुद्धा आमची जागा समाजाच्या नावाने असताना देखील जाणीवपूर्वक या ठिकाणी झेंडा लावण्यास रोखण्यात आलेलं आहे. झेंडा त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली आहे. आमच्या आया बहिणींना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर दगडफेक झाल्याची बातमी सुद्धा मला गावातल्या आया बहिणींनी एवढ्या रात्री फोन करून सांगितलेली आहे. बघा, आज रमाईची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी होत असताना त्या जयंती निमित्त झेंडा लावणाऱ्या आमच्या आया बहिणींना दगड मारले जातात, शिव्या दिल्या जात आहेत, झेंड्याची विटंबना केली जाते. या ठिकाणी ही घटना संतापजनक आहे. महाराष्ट्रामध्ये अशा घटना मोठ्या झपाट्याने वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे ही घटना तात्काळ लातूरच्या पोलीस अधीक्षकांनी या घटनास्थळी धाव घ्यावी. सध्या वातावरण त्या ठिकाणी दूषित आहे. बोटावर मोजण्या इतके पोलीस त्या ठिकाणी आहेत, 2, 3, 4 पोलीस आहेत. अचानक जर मोठा हल्ला झाला आणि माझ्या समाजाला जर काही झालं तर याद राखा, या ठिकाणी राज्यव्यापी भूमिका घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. खडबडून पोलिसांनी जागं व्हावं, खडबडून यंत्रणेने जागं व्हावं आणि कोणत्याही परिस्थितीत गांजूरच्या आमच्या महिलांना, बौद्ध समाजाला टच सुद्धा होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. झेंडा त्या ठिकाणी आमच्या भगिनी लावणार आहेत. जोपर्यंत त्या झेंडा लावणार नाहीत तोपर्यंत त्यांची भूमिका त्या ठिकाणी हटण्याची नाहीये. त्यांनी आम्हाला सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत आम्ही या ठिकाणी झेंडा लावणार म्हणजे लावणार. ज्यांनी विटंबना केली, ज्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, हल्ला केला, त्या सगळ्यांवरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. समाजकंटक म्हणून त्यांना घोषित करून तात्काळ जेलमध्ये टाकलं पाहिजे. जागा आमची, सातबारा आमचा आहे, सगळी लीगल प्रोसेस आमची असताना त्या ठिकाणी अडवण्याचं कारण काय याचं उत्तर सुद्धा या यंत्रणेने या ठिकाणी दिलं पाहिजे.
कुणालाही पाठीशी घालण्याचं काम करू नये. माझा समाज भयभीत झालाय. एवढ्या रात्री फोन करून त्या ठिकाणी आक्रोश माझ्या कानावरती येतोय. रडतायत की आमच्या रमाईची जयंती असताना आम्ही झेंडा लावतोय तर आम्हाला झेंडा लावू दिला जात नाही. ही जात तीच आहे जी काल होती, ही जात तीच आहे जी 1972 पासून आलेली. ही जातीतली प्रवृत्ती काही केल्यास सुधरत नाही. अतिशय मानसिक रोगी आणि मेंदूनी सडलेली जात आहे. तिला असणार त्या ठिकाणी त्यातल्या जातीतली ही प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती एवढी घाणेरडी आहे की ती मानवता विसरलेली आहे. तुमचं जर कशाचं देवीचं मंदिर आहे ते तुमच्या हद्दीत आहे, मध्ये रस्ता आहे, त्याच्या बाजूला आमची जागा आहे. आमची त्याच्या बाजूला रमाईचा जर झेंडा आणि रमाईचं स्मारक किंवा जयंती साजरी करत असू तर रोखण्याचं कारण काय? अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हा देश आबाधित एक संध आहे आणि त्यांच्याच असणाऱ्या रमाईला या देशात विरोध होतो. सगळ्यात मोठी जर देवी या ठिकाणी कोण असेल तर ती माता रमाई आहे, माता जिजाऊ आहे, माता सावित्री आहे, माता अहिल्या आहे. या खऱ्या देवी आहेत. भानावर या, या देवींना तुम्हाला या ठिकाणी आमच्या माता रमाईला तुम्हाला नाकारता येणार नाही. आणि म्हणून उगच विनाकारण धार्मिक तेढ, सामाजिक तेढ, त्या ठिकाणी समाजकंटकीय कृत्य करण्याला तात्काळ पाबंद करावं, अरेस्ट करावं आणि आमची उद्याची Ramai Jayanti या ठिकाणी दूषित करण्याचं काम करणाऱ्याला तात्काळ अटक केली पाहिजे, अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेची या माध्यमातून SP कडे मागणी आहे. हे लाईव्ह SPनी त्या ठिकाणी सगळ्या पोलीस यंत्रणेनी तात्काळ गृह विभागाने सतर्क होऊन घ्यावं आणि समाजाला सुरक्षित करण्यासाठी आजूबाजूच्या गावातील कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सतर्कतेची भूमिका घ्यावी, असं आव्हान सुद्धा लातूर जिल्ह्यातल्या आंबेडकरी कार्यकर्त्यांना मी करत आहे. ही घटना गंभीर आहे. याला असणारा आम्ही याच्यामध्ये ज्यांनी कुणी आमच्या आया बहिणीकडे चाल करून गेलेत, आमच्या आया बहिणींचे डोके फोडण्यासाठी दगड हातात घेतलेत, आमच्या झेंड्यांना त्या ठिकाणी विटंबित केलंय, त्यांना असणार कदापि आम्ही सुट्टी देणार नाहीत. त्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय शांत राहणार नाहीत. कायद्याने सुद्धा बंदोबस्त करू आणि जर नाटकं केले तर पॅन्थर स्टाईलनी सुद्धा बंदोबस्त केला जाईल, असा इशारा सुद्धा या माध्यमातून मी देतोय. तात्काळ त्यांना अटक झाली पाहिजे, ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्या गावामध्ये पोलीस संरक्षण लागलं पाहिजे आणि रात्रीत आत्ताची आत्ता निळा झेंडा पोलीस संरक्षणामध्ये त्या ठिकाणी लागला पाहिजे. निळा झेंडा काढणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही या ठिकाणी समर्थ आहेत. काय त्या गावामध्ये सध्याची सिच्युएशन बिकट आहे. फक्त 4 घर आहेत, 4.
चार घर आहेत फक्त बौद्धांचे आणि त्या चार घरातल्या आया बहिणी आपल्या अस्मितेसाठी संघर्ष करताय, तर तुम्ही धावू धावू जाताय, कारण तुमचं सगळं गाव एका जातीचं झालंय. अरे माणसं आहेत की कोण आहेत तुम्ही? ज्याचं अस्तित्व नाही त्याच्यासाठी तुम्ही लढताय आणि ज्या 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 मातेचं अस्तित्व आहे, ज्या रमाईचं अस्तित्व आहे, तिला तुम्ही नाकारायला निघलात जातीच्या न्यूनगंडामुळं, जातीच्या सडलेल्या मेंदूमुळं. हे असणारं कुठंतरी थांबलं पाहिजे. हे आम्ही कदापि या ठिकाणी सहन करणार नाहीत. यापुढे आम्ही निळा झेंडा त्या ठिकाणी लावणार म्हणजे लावणार. अवघ्या काही तासात तो झेंडा लागला पाहिजे. पोलिसांनी परिस्थिती हाताळली पाहिजे आणि या ठिकाणी चार घरं जे झेंड्याची आणि आमच्या रमाईच्या त्या ठिकाणी अस्मितेचं जे रक्षण करतायत त्यांना सुद्धा आम्ही जय भीम करतो की चार घरं असून तुम्ही रमाईच्या अस्मितेसाठी त्या ठिकाणी संघर्ष करताय. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे, कदापि घाबरायचं कारण नाही. लातूर जिल्हा, चाकूर तालुका, गांजूर गाव या ठिकाणी ही घटना घडलेली. आत्ता 12 वाजता घटना घडलेली आणि आता सध्या 1 वाजता आमच्या आया बहिणी त्या झेंड्याच्या खाली बसलेल्या आहेत की आम्ही झेंडा लावणार, आमची जागा आहे, आमची रमाई आहे. चार घरं असले म्हणून काय झालं, आम्ही या ठिकाणी संपलो तरी चालेल, परंतु रमाईच्या जयंती आम्ही साजरी करणार. ही भूमिका धम्म बांधवांनी आणि महिलांनी त्या ठिकाणी घेतली. या निरागस, गरीब, शोषित, एकट्या पडलेल्या समूहाला या ठिकाणी झुंडीनी टार्गेट करून त्यांचं काही बरं वाईट करण्याचा इरादा या प्रवृत्तीचा होता का, याचा सुद्धा तपास लागला पाहिजे. आणि जे झुंडीनी चाल करून या चार चौघावरती आलेत त्यांना असणारा धडा या ठिकाणी शिकवला पाहिजे. भयभीत होऊ नका, घाबरून जाऊ नका, पॅन्थर तुमच्या पाठीशी आहे. हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी येणाऱ्या या 2 दिवसात तुम्हाला भेटायला सुद्धा येईल आणि तुमच्या रक्षणासाठी आत्तापासून राज्यामध्ये यंत्रणा हलवून आपला हा समाज सुरक्षित करण्याचं काम गतिमान करणार आहे असं आव्हान सुद्धा या माध्यमातून करतो. आणि सर्व लातूरच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ त्या ठिकाणी दाखल होऊन या समाजाला सुरक्षित करावं असं सुद्धा आव्हान करतो. भयभीत होऊ नका, घाबरून जाऊ नका. या देशात आजही आम्हाला रमाईची जयंती सुद्धा साजरी करता येत नाही, हे असणारं दुर्दैव आहे. आणि आम्हाला या आजही या परिस्थितीत आमच्या हद्दीत असलेल्या जागेत सुद्धा आम्हाला काय करायचं हे दुसरे लोक ठरवतायत. त्यांना वाटतं की आम्ही गुलाम व्हावं, त्यांना वाटतं की आम्ही यांच्या खाली दबून राहावं, आमची स्वाभिमानाची ताट मान झुकत राहावी. ही ताट मान आता झुकणार नाही. माता रमाईच्या असणाऱ्या त्यागातून, बलिदानातून त्यांनी हा सूर्य, जो महासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी निर्माण केले, त्या सूर्याचे आम्ही या ठिकाणी लेकरं बसलेलो आहेत, रमाईचे लेकरं बसलेलो आहेत, झुकणार नाहीत. आणि जर का कुणी आडवं येत असेल तर त्याला सुद्धा सरळ केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. मी या माध्यमातून गृहमंत्र्यांना आव्हान करतोय, किती दिवस गप्प बसणार आहे देवेंद्र फडणवीस? देवेंद्र फडणवीस, तुम्ही किती दिवस गप्प बसणार आहे? गृहमंत्री पद तुमच्याकडं, पोलीस तुमची, समग्र महाराष्ट्रात दलितांवरती हल्ले सुरू आहेत, तुम्हाला कोणी बोलत नाही म्हणून तुम्ही शांत बसलात. ज्यावेळेस तुम्ही विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस दलित अत्याचाराला ज्या ज्या ठिकाणी मी भेट दिली त्याची कॉपी पेस्ट मारून तुम्ही त्या अधिवेशनामध्ये त्या अत्याचाराची, हत्याकांडाची लिस्ट वाचून दाखवली. आणि आज तुमच्या काळात झेंडा लावला म्हणून दगड मारले जात आहेत, मूर्ती ठेवली म्हणून पोलीस लावून त्या मूर्त्या काढल्या जात आहेत, समाजाला खाली पाडलं जातंय, बेशुद्ध केलं जातंय. त्या अमरावतीच्या अंजनसुर्जी गावात सुद्धा त्या ठिकाणी पंचशील ध्वज लावला म्हणून 9 जणांनी आमच्या समाजावरती हल्ला केला, तो रेकॉर्ड झाला, बोलणार नाहीत. हत्याकांड सुरू आहे, विटंबना सुरू आहे, समाजाला एकटं गाठणं सुरू आहे, मारणं सुरू आहे. गृहमंत्री जर बोलत नसतील तर हे त्यांचं न बोलणं याचे संकेत आहेत की हे असणार मनुवादी व्यवस्थाच घडून आणती, असा आमचा थेट आरोप आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री पदावरती बसण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण महाराष्ट्रात आमच्या आया बहिणी आज सुरक्षित नाही. घाबरू नका, समाज तुमच्या पाठीशी आहे. पोलिसांनी तात्काळ सक्रिय होऊन माझ्या या गांजूर गावातल्या सर्व बांधवांना सुरक्षा द्यावी असं आव्हान या माध्यमातून करतो. आणि तात्काळ ते 10 ते 15 जण जे होते त्यांना अटक करावी, त्या ठिकाणी त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि आमचं स्मारक नियोजित करून तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यांनी सकाळी सकाळी त्या गावात जाऊन ती जागा मोजून आमच्या ताब्यात द्यावी. आजूबाजूला कोण आहे याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. अरे ज्या जिजाऊ मातानी काय केलं तिच्यासाठी संघर्ष करा, ज्या रमाईनी काय केलं तिच्यासाठी संघर्ष करा, ज्या सावित्रीने आपल्याला या ठिकाणी शिक्षणाचा हक्क दिला तिच्यासाठी काहीतरी करा. काहीतरी भंपकबाजी करायला निघून या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण करू नका. बुरके फाटून जातील तुमच्या अज्ञानपणाचे, तुमच्या भोळ्यापणाचे. तुमच्या भोळ्यापणामुळे ना अज्ञानपणामुळे तुमच्यावरती गुलामीची वेळ आलेली तरी सुद्धा तुम्हाला भान नाही. काहीतरी भंपकबाजी करायची, पुढे यायचं आणि खऱ्या आमच्या मातेला टार्गेट करायचं हे कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. तुमची बौद्धिक क्षमता आणि तुमची बौद्धिक गुलामगिरी या माध्यमातून दिसते, ते असणारे या माध्यमातून जाहीर करतो. या समाजकंटकांना सुटका नाही, सुट्टी नाही, हा पॅन्थरचा इशारा आहे. तात्काळ यांना जेरबंद करा आणि समाजाला सुरक्षा द्या. जय भीम.